हा हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे हळदी कुंकवाविषयी. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आणि हो, प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि प्रोडक्टचा फोटो आपल्या स्क्रीनवर शो होईल. ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल त्यांनी त्या लिंकला क्लिक करा आणि खरेदी करा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, ज्यामुळे दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते. तसेच तीळ आणि गूळ हिवाळ्यातील थंडीत शरीराला उष्णता मिळावी म्हणून तीळ गुळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे शुभेच्छा दिल्या जातात. तसेच सुवासिनी वाण देतात. मकर संक्रांतीला एकमेकींना वस्तू किंवा धान्याचे वाण देऊन हा सण साजरा केला जातो व दरवर्षी आपल्याकडे हळदी कुंकू करण्याला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांत हे रथसप्तमी पर्यंत असते. हळदी कुंकू समारंभ केले जातात. मकर संक्रांतीला ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्व लहरी अधिक असतात. अशा पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे हे लाभदायक असते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्याने सुवासिनींमधील श्री दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते अन श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विविध जीवावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वरप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. म्हणूनच आपण जेव्हाही हळदी कुंकू करतो त्यावेळेला प्लॅस्टिकच्या वस्तू कधीही सुवासिनींना देऊ नये. त्या आदिशक्तीच्या रूपात आपल्या घरी आलेल्या असतात. तर उपयोगाच्या वस्तू की म्हणजे जसं की तुम्ही पिशव्या देऊ शकता, बटवे, पर्स, स्टीलची वस्तू किंवा पूजेची छोटीशी डिश झालं, छोटा ग्लास झालं, अशा प्रकारे तुम्ही या वस्तू देऊ शकता किंवा तुम्ही गूळ, डाळ या प्रकारे धान्याचं पण वाटप करू शकता. पण प्लॅस्टिकचं वाण सुवासिनींना कधीही देऊ नये.
आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसेच आध्यात्मिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या नोटवर मी सारिका तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.